जय जय रामकृष्ण हरी. म्हणतात ना, विठोबा म्हणतो, फक्त एक पाऊल टाक माझ्याकडे, मी 100 टाकेन तुझ्यासाठी. ही ओल केवळ एक वाक्य नाही, ती म्हणजे भक्तीचा मंत्र आहे. ती म्हणजे श्रद्धेची शपथ आहे. कधी कधी आपण म्हणतो, देवा माझं काहीच चालत नाही, आता मी थकलो. तेव्हा विठोबा मनात हलकेच म्हणतो, अरे माझ्या लेकरा, तू एक पाऊल तरी टाकून बघ माझ्याकडे. कारण विठोबा कधी म्हणत नाही की तू परिपूर्ण होत. तो म्हणतो, श्रद्धेने चालायला सुरुवात कर, बाकीचं मी बघतो. माणूस जेव्हा मनात विश्वास ठेवून पहिलं पाऊल टाकतो तेव्हा तो देवाकडे चालत नसतो, तर देव त्याच्याकडे धावत येतो. कथा विठ्ठलाची भेट आणि गरीब भक्त. पंढरपूरच्या रस्त्यावर एक गरीब शेतकरी चालला होता. नाव त्याचं गणू बापू. हातात तुळशीमाळ, खांद्यावर झोळी, मनात एकच नाव, पांडुरंग पांडुरंग. पण आयुष्य मात्र त्याचं दुःखानं भरलेलं. शेत दुष्काळानं वांझ, घरात अन्न नाही आणि मनात प्रश्न, देवा मी तुझं नाव घेतो तरी इतकं दुःख का? एकदा रात्री तो नदीकिनारी बसला आणि विठोबाशी बोलू लागला. अरे पांडुरंगा, जर तू खरा असशील तर आज एक चिन्ह दे, मी तुझ्यावर विश्वास ठेवावा का नाही? असं म्हणत तो रडत रडत झोपला. सकाळी डोळे उघडले, समोर तुळशीचं पान चमकत होतं आणि त्या पानावर एक वाक्य लिहिलेलं होतं, गणू फक्त एक पाऊल टाक माझ्याकडे. तो चकित झाला. मनात विचार आला, देवाशी करार झाला बहुतेक. त्या दिवसानंतर गणू बापू दररोज हरिनाम घेत शेतात जायचा. जय जय रामकृष्ण हरी म्हणत काम करत राहिला. काही दिवसातच आश्चर्य घडलं. पाऊस आला, पिकं आली आणि मनात शांतता उतरली. त्याने त्याला उमगलं, देवाने फक्त चिन्ह दिलं नाही तर आपला हात धरलाय. तिसरं तत्वज्ञान आणि भावार्थ. ही कथा आपण सगळ्यांच्या जीवनाची आहे. आपण अनेकदा वाट बघत राहतो, देवा आधी तू दाखव मग मी विश्वास ठेवीन. पण विठोबा म्हणतो, नाही रे, आधी तू विश्वास ठेव मग मी प्रकट होईन. आपल्याला एकच पाऊल टाकायचं आहे, ते म्हणजे श्रद्धेचं पाऊल. श्रद्धेचा अर्थ काय? तो म्हणजे अंधविश्वास नव्हे, तर देवावर, चांगुलपणावर आणि स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवणे.
आधुनिक उदाहरण, एक मुलगा होता रवी. तो शहरात नोकरी शोधत होता. प्रत्येक ठिकाणी अपयश, निराशा. एक दिवस त्याने आपल्या आईला विचारलं, आई, देव आहे का खरंच? आई हसली आणि म्हणाली, असतो रे, पण तो तेव्हाच प्रकट होतो जेव्हा तू प्रयत्नाच्या पहिल्या पावलावर श्रद्धेने चालतोस. त्या दिवशी रवीने ठरवलं, मी हार मानणार नाही. दररोज प्रार्थना करत नवीन अर्ज पाठवू लागला आणि काही दिवसांनी त्याला नोकरी मिळाली. त्याने आईला फोन केला, आई, मला वाटलं विठ्ठलानं 100 पावली टाकली माझ्यासाठी. विठ्ठलानं 100 पावलं टाकली माझ्यासाठी. भजन, फक्त तू एक पाऊल टाक, विठोबा धावून येईल तुझ्याकडे. तुझं नाव घ्यायचं धाडस कर, तो न बोलताही ऐकेल तुझं मन. भक्ती म्हणजे मागणं नाही, भक्ती म्हणजे विश्वासानं चालणं. जेव्हा आपण म्हणतो, विठोबा आता मी तुझ्या स्वाधीन, तेव्हा विठोबा हातात हात घेऊन म्हणतो, मीच तर तुझा आहे रे. अनुभवातून शिकवण. पंढरपूरच्या वारीत एक आजी होती, वय 75 वर्ष, पण पायात चप्पल नाही. तिच्या ओठांवर फक्त एक नाव, विठ्ठला. कोणी विचारलं, आजी एवढ्या वयात कष्ट का ग? ती म्हणाली, बाळा, मी फक्त एक पाऊल टाकते विठ्ठलाकडे, बाकीचा तो बघतो. ही शक्तीची भक्ती आहे. तरी भक्तीची शक्ती आहे. हीच ती नाती आहे जी देव आणि भक्तात कधीच तुटत नाही. विठोबा आपल्या भक्ताला कधी सोडत नाही. तो फक्त एवढंच म्हणतो, तू चालू लाग, मी तुझ्या मागे आहे. अंधार असेल तरी चालेल, पण मनात विश्वासाचा दिवा पेटलेला पाहिजे. कारण श्रद्धा म्हणजे विठोबाला दिसणारा मार्ग आणि प्रयत्न म्हणजे भक्ताला मिळणारा विठोबा. आणि प्रयत्न म्हणजे भक्ताला मिळणारा विठोबा. भक्तीचा संदेश. मग आजच्या दिवसाची शिकवण अशी, तू जर एक पाऊल टाकशील तर विठोबा तुझ्यासाठी 100 पावलं टाकेल. फक्त विश्वास ठेव, फक्त प्रेमाने नाम घे, फक्त भक्तीने चालत राहा. या जीवनात दुःख असतील, परीक्षा असतील, कधी हार वाटेल, पण लक्षात ठेव, तुझं एक पाऊल श्रद्धेने पुढं गेलं ना तर विठोबा 100 पावलं धावत येईल तुझ्याकडे. देवाला मोठमोठे विधी नकोत, त्याला हवं असतं फक्त प्रेमाचं एक पाऊल. तो म्हणतो, माझ्या लेकरा, तू चालू लागला माझ्याकडे, मी वाट पाहतोय तुझी. कधी तुम्ही नाम घेताना थोडं रडलं असाल, कधी मनातल्या वेदना देवाला सांगितल्या असतील, तर समजा त्या क्षणी तो पांडुरंग तुमच्या डोळ्यातूनच वाहतोय. म्हणून आजच या क्षणी एक संकल्प करा, मी माझं पहिलं पाऊल विठोबाच्या दिशेने टाकतो.
कमेंटमध्ये लिहा, विठोबा माझ्या प्रत्येक पावलात आहे. आणि बघा किती शांतता येते मनात. ही कथा, हा संदेश जर तुमच्या अंतर्करणाला भिडला असेल तर हा भक्तीचा प्रसाद इतरांपर्यंत पोहोचवा. कारण भक्ती ही ठेवायची गोष्ट नाही, ती वाटायची असते. म्हणून विठोबाचं नाव घेत सनातन धर्म माहिती या भक्तीच्या परिवारात सामील व्हा. प्रत्येक दिवशी आपण भेटू एखादी नवीन शिकवण, नवीन प्रेरणा आणि विठ्ठलाचं नाव घेऊन. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर विठोबाचं नाव एकदा तरी कमेंटमध्ये लिहा, पांडुरंग माझा सोबती आहे. या कथेला ऐकून कोणाच्या मनात श्रद्धेचा दिवा पेटला तर हाच या विठ्ठल भक्तीचा खरा प्रसाद आहे. जय जय रामकृष्ण हरी, जय श्री हरी विठ्ठल.